नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24.
Chhatrapati Shivaji Maharaj यांच्या राज्याभिषेक दिनाचे औचित्य साधत मनमिळाऊ शाखा अभियंता यांत्रिकी सा.बा. विभाग जिल्हा परिषद अहिल्यानगर येथे 38 वर्षे 5 महिने सेवा पूर्ण सत्कारमूर्ती श्री. कैलास कचरू जाधव केके यांचा सेवापूर्ती गौरव अभिष्टचिंतन सोहळा संपन्न. आज दिनांक 6 जून 2025 रोजी शुक्रवारी सकाळी 12 वाजता हॉटेल राजयोग येथे सेवापूर्ती गौरव अभिष्टचिंतन सोहळा कार्यक्रम छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार टाकून सर्व महापुरुषांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून आमदार संग्राम भैया जगताप होते. तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री संभाजी लांगोरे साहेब मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद अहिल्यानगर हे होते. प्रत्येक व्यक्तीने आपल्या जीवनामध्ये प्रामाणिकपणे कार्य केल्यास त्याला त्याचे फलित हे योग्य मिळते. त्याचप्रमाणे श्री कैलास कचरू जाधव उर्फ केके साहेब यांनी या शाखा अभियंता यांत्रिकी विभाग जिल्हा परिषद अहिल्यानगरमध्ये 38 वर्षे 5 महिने प्रामाणिकपणे कार्य केले. तेव्हा इतरांनीही त्यांचा आदर्श घेतला पाहिजे असे प्रतिपादन आमदार संग्राम भैया जगताप यांनी केले. तसेच श्री ना. म. साठे सरांनी भाषणात बोलत होते की के. के. जाधव साहेब हे शाहू फुले आंबेडकर, अण्णाभाऊ साठे व क्रांतीवीर राघोजी भांगरे यांच्या विचाराचे कृतिशील वारसदार आहेत असे प्रतिपादन कास्ट्राईबचे विभागीय अध्यक्ष श्री साठे सर यांनी आपल्या भाषणात नमूद केले. श्री कैलास जाधव यांच्या परिवार पत्नी श्री बेबी कैलास जाधव, निखिल कैलास जाधव, श्री सौरभ कैलास जाधव, सो पूर्वा निखिल जाधव, सो सायली सौरभ जाधव यांनी सर्वांचे स्वागत केले. श्री संभाजी लांगोरे साहेब याप्रसंगी बोलत होते. सत्कारमूर्ती श्री कैलास जाधव एक कर्तव्य तत्पर अधिकारी अशी त्यांची ओळख आहे. अत्यंत चांगली व नियोजनबद्ध कामगिरी करत या विभागाची त्यांनी शान राखली आहे. जातीनिशी प्रसंगी रात्री अपरात्री काम करून महत्त्वाची भूमिका त्यांनी बजावली आहे. त्यामुळे प्रामाणिकपणे आणि कर्तव्य भावनेतून काम करणारे शाखा अभियंता अशी त्यांची प्रतिमा आहे. प्रत्येक व्यक्तीला आपल्या कार्यक्षेत्रातून भूमिका बदलावी लागते. या शाखा अभियंता विभागातील प्रत्येक कर्मचारी पैशासाठी नव्हे तर समाधानासाठी काम करत आहे. यावेळी सूत्रसंचालन श्री ना. म. साठे सर यांनी तर आभार सहाय्यक विक्रीकर आयुक्त श्री निखिल कैलास जाधव यांनी मानले. यावेळी प्रमुख उपस्थितीमध्ये श्री N. M. Pawale, Shri Sandeshji Karle, Shri Paramvir Pandule, advocate Bapu Maruti Anbhule, Shri Sampat Bavadkar, Shri Pravin Ghule, Shri Balasaheb Nanavare, Shri Nikhil Pathare, Shri Sagar Chaudhari, Shri P. B. Khandagale, Shri Hemant Atre, Shrirang Gadade, Shri Hitendra Chavan तसेच आयोजक महाराष्ट्र राज्य कर्मचारी कल्याण महासंघ पुणे, श्री ना. म. साठे सर, श्री माणिक पाटील, श्री वसंत थोरात, श्री आरू सर, श्री जे. एन. भिवधरणे, श्रीमती नंदा भिंगारदिवे, श्री सुहास धीवर, श्री श्याम थोरात, श्री समीर वाघमारे, श्री श्याम गोडळकर, श्री दत्ता रणसिंग इत्यादी मान्यवर यावेळी उपस्थित होते.
अगदी स्नेही असलेले आदरणीय कैलासरावजी जाधव साहेब यांचं आपल्या अहिल्यानगर जिल्हा परिषदेमध्ये शाखा अभियंता यांत्रिकी सार्वजनिक बांधकाम विभाग या विभागामधून 38 वर्ष सेवा पूर्तीचा कार्यक्रम आज या ठिकाणी संपन्न होत आहे. त्या निमित्तानं या कार्यक्रमाला या सभागृहामध्ये उपस्थित असलेले अनेक मान्यवर या ठिकाणी आलेले आहेत. मी फार आता लांबून लेकर आपला कोणाचा वेळ घेणार नाही, पण हा जाधव परिवार विशेषतः कैलासराव जाधव साहेब आता इथे सभागृहामध्ये उपस्थित असणाऱ्या आपल्या सर्वच मान्यवरांना आपल्याला सुपरिचित आहे. त्यांचा परिवार देखील अत्यंत उच्च विद्याविभूषित आहे, सुशिक्षित आहे आणि ते जाधव साहेबांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी एक चांगल्या प्रकारे स्वतःची एक चांगली प्रगती देखील केली आहे. आणि हे सगळं कार्य पुढे घेऊन जात असताना, काम करत असताना 38 वर्ष या जिल्ह्यामध्ये आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यातील जिल्हा परिषदेमध्ये त्यांनी 38 वर्ष सेवा केली. संपूर्ण आयुष्य त्यांनी त्या ठिकाणी सेवा केली आहे. आता जरी या 10-12 वर्षाच्या कालखंडामध्ये टेक्नॉलॉजीचा वापर झाला आणि टेक्नॉलॉजीमुळे अनेक गोष्टी सोयीस्कर झाल्या. जाधव साहेब, तुम्ही ज्या वेळेला नोकरीला लागला असाल त्यावेळेला फोन सुद्धा नसतील, त्यावेळेला कुठलंही काम करायचं असेल तिथपर्यंत जावं लागायचं, तिथपर्यंत पोहोचावं लागायचं. आता इथं जाधव साहेब बरीच लोक आता आमच्या महानगरपालिकेचे आहेत, पवळे साहेब आहेत, थोरात साहेब आहेत, भिंगारदेवताई आहेत, ते सगळे लोक आहेत. त्यांना काय होतं, त्यावेळेस शहर फार छोटं होतं, म्हणजे 2 वेशीच्या आतलं शहर होतं. म्हणजे अगदी ही माळवेची वेळ सुरू झाली का तिकडे दिल्ली वेशीपर्यंत संपून जायचं, हे जेव्हा नोकरी लागली त्यावेळेस. पण आता 10-12 वर्षाच्या कालखंडामध्ये तुम्ही आहेत अजून, तर आता व्याप्ती फार वाढली शहराची, आणि शहराची कुठल्याही शहराची व्याप्ती कधी वाढत असते, ज्या वेळेला जिथं काम होत असतं ते शहर वाढत असतं. जर काम नाही झालं पवळे साहेब तर लोक स्थलांतरित होत असतात दुसऱ्या शहरामध्ये. तर आपण ऐकतो एखाद्या गावामध्ये लोकांना विचारलं तुम्ही इकडे कशामुळे आले, तिथे ते म्हणतात की पाण्याची अडचण होती, तिथं अमकी अडचण होती, तिथं सुविधा नव्हत्या, तिथं शिक्षणाची व्यवस्था नव्हती, आम्ही स्थलांतरित झालो. पण आमचं अहिल्यानगर शहर हे मागच्या 10-12 वर्षाच्या कालखंडामध्ये प्रचंड लोकवस्ती वाढत गेली आणि ते फक्त कुठं इथं चांगल्या प्रकारचं काम होत असल्या कारणाने लोक वाढत गेले.
सोहळ्याच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय तथा आदरणीय महाराष्ट्र राज्य कास्ट्राईब कर्मचारी कल्याण महासंघाचे राज्याचे अध्यक्ष, आमचे मार्गदर्शक आदरणीय पवळे साहेब, मंचावर उपस्थित असलेले सत्कारमूर्ती आदरणीय जाधव साहेब, आदरणीय बीबीताई, आदरणीय वानखेडे साहेब, उपस्थित सर्वच क्षेत्रातील मान्यवर बंधू भगिनींनो आणि माझ्या तरुण मित्रांनो, आज आदरणीय जाधव साहेब यांचा सेवापूर्ती अभिष्ट चिंतन सोहळा या ठिकाणी कास्ट्राईब कर्मचारी कल्याण महासंघ आणि जाधव परिवार, मित्र परिवार यांच्या वतीनं आज या ठिकाणी मोठ्या दिमाखामध्ये या राजयोग हॉटेलमध्ये संपन्न होत आहे. मित्रांनो, जाधव साहेबांनी 38 वर्ष आणि 5 महिने सरकारी सेवा या ठिकाणी केलेली आहे. ही सेवा करत असताना ते शाहू फुले आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराज, आता जे सूत्रसंचालन करतायत आमचे परममित्र आदरणीय अमोल बागुल सरांनी काही असं प्रास्ताविक करायला ठेवलंच नाही आपल्याला. त्यांनी आजचा दिवस का निवडला जाधव परिवाराने किंवा जाधव साहेबांनी, की आज छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा दिन आहे. 6 जून 1674 ला छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा संपन्न झाला. मराठीच अस्मितेचं आपल्या सर्वांचं प्रेरणास्थान अशा छत्रपतींचा आज हा दिन जाणीवपूर्वक जाधव साहेबांनी हा सेवापूर्ती सोहळा आजच्या दिनी या ठिकाणी आयोजन केला. त्याबद्दल मी त्यांच्या परिवाराला खूप खूप धन्यवाद देतो, आभार मानतो. या ठिकाणी सर्वच क्षेत्रातील मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. सामाजिक, शैक्षणिक, त्या ठिकाणी धार्मिक, सांस्कृतिक क्षेत्रातील सर्व जाधव सरांनी माणसं जोडलेली आहेत. हे माणसं जोडत असताना, हे काम करत असताना ते खरे परिवर्तनवादी विचाराच्या कृतिशील पाईक आहेत, या विचाराचे पाईक आहेत. कास्टसाहेब कर्मचारी कल्याण महासंघ काम करत असताना त्याच्या प्रतिमा ठेवलेल्या आहेत. छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शाहू महाराज, आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे, साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे आणि ज्यांनी ज्यांनी या समतावादी समताधिष्ठित समाज निर्मितीसाठी आपलं आयुर्मान दिलेलं आहे, अशा सर्वच महात्म्यांच्या विचाराची खरी कृतीशील वारसदार म्हणून आज या ठिकाणी जाधव दाम्पत्य पूर्ण 38 वर्ष 5 महिने त्यांनी सेवा केली शासकीय. मात्र हे काम करत असताना समाज मनामध्ये हे विचाराचं बीज रोप छत्रपती शाहू महाराज असतील, परिवर्तनवादी विचार असतील, हे पेरण्याचं काम या जाधव साहेबांनी केलं. आणि त्यांच्याबरोबर काम करत असताना आज ते सेवेतून मुक्त होतात समजा आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं, मात्र यापुढे आता ते पूर्ण स्वतंत्र ते विचार अहोरात्र पेरण्यासाठी ते सदैव आपल्या बरोबर काम करतील. आणि म्हणून आज जाधव साहेबांच्या या कृतिशील जे विचार त्यांनी दिले, जे समाजामध्ये रुजवतात, त्याला आपण सर्वांनी सहकार्य करावं. कास्टसाहेब कर्मचारी कल्याण महासंघाचं काम या राज्यामध्ये अतिशय उत्कृष्ट आणि चांगलं चाललेलं आहे. त्याला आणखी जास्त गतिशील, कृतिशील आपल्या सर्वांची साथ हवी आहे. आणि
निमित्त या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असलेले नगर शहराचे आमदार आता या ठिकाणी शुभेच्छा देऊन ते गेले, माननीय श्री संग्राम भैया, त्याचप्रमाणे व्यासपीठावर उपस्थित असलेले जिल्हा परिषदेचे कार्यकारी अभियंता श्री मनावरे साहेब, तसेच श्री कोरडे साहेब, त्याचप्रमाणे आमचे मित्र औरंगाबादचे वानखेडे साहेब आणि
तर 38 वर्षाची सर्व्हिस पप्पांची बघितली तर एक हिमालयाचा फील आल्यासारखं तुम्हाला मी मगाशी म्हटलं. त्याच्यानंतर घरामध्ये मम्मीचं काम, पप्पांचं काम, ऑफिसच्या बाबतीतचं फॉलो the deadline. म्हणजे एखादं काम त्यांचं ऑफिसचं असेल ते मी घरात बघायचो, रात्री 11-12 वाजेपर्यंत सगळे पेपर वर्क तिथं चालू असायचं, काम पप्पा मम्मी करत असायचे. त्याच्यातलं एक गोष्ट कळाली की जे आपल्या पुढे टास्क आहे ते आपल्याला संपवणंच आहे आणि nothing doing, everything is secondary. आपलं जे काम, आपल्या ज्या प्रायोरिटीज आहेत त्या डिफाईन करायच्या आणि त्या फॉलो करायच्या. सेम हेच प्रिन्सिपल मी आणि सौरभनी आमच्या अभ्यासात लावलं. आमच्या लाईफमध्ये आजही आम्ही ते प्रिन्सिपल वापरतो की मम्मीला दिलेलं काम, कितीही मम्मी त्या कामामध्ये स्लो असो, फास्ट असो, तरीही मम्मी ते काम केल्याशिवाय झोपायचीच नाही रात्री.
अजूनही मम्मीला मी रिटायर होताना बघितलं, शेवटच्या दिवसापर्यंत मम्मी माझी ती माहिती भरायची राहिली. आणि सेम पप्पा पण, मम्मीचं काम एखादं टॅली होत नसेल तर पप्पा रात्र रात्र बसून तिथं टॅली कसं नाही होते बघू मला. तो तर ते तर क्षेत्र पण वेगळं पप्पांच्या कामापेक्षा, तरीही पप्पा त्याच्यामध्ये एक्सपर्टी हासिल करून पुढे येऊन ते काम जे आहे ते कन्व्हिन्स करून कंप्लीट करून घ्यायचे मम्मीकडून. तर हे जे प्रकरण बघितलं.
सर्व मान्यवर, या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहिलेले माननीय संग्राम भैयाजी आमदार साहेब आणि कर्जत या ठिकाणाहून मिरजगावचे जिल्हा परिषद सदस्य प्रवीणजी पांडोळे साहेब येऊन गेले आणि कर्जतचे जिल्हा परिषद सदस्य प्रवीणजी गुरे साहेब बी कार्यक्रमाला आले. मी त्यांचं खूप खूप आभार मानतो. त्याचबरोबर आमचे काष्टाई महासंघाचे जिल्हाध्यक्ष माननीय गोळे साहेब, आरू सर, वसंतजी थोरात, कोरडे साहेब, या ठिकाणी जमलेले सर्वच मान्यवर, नाशिक विभागाचे साठे साहेब आणि औरंगाबाद या ठिकाणाहून वानखेडे साहेब, राज्य कार्यकारिणी महासचिव या सेवापूर्ती सोहळ्यात उपस्थित राहिले. प्रत्येकाने माझ्याविषयी मनोगत व्यक्त केलं. खरोखर मी थोडस काम करायचा प्रयत्न केला, मला सारी उभारी या सर्व मान्यवरांनी दिलेली आहे. तसं माझ्या आई जिजाई काबड कष्ट करून जीवन जगत होती. तिच्या साथीने प्रवीण काका मी शिक्षण पूर्ण केलं. वडिलाचं जसं छायाचित्र या बाबतीत कमी होत, जिद्दीनं पेटून उठलो होतो.
आणि आपण काय केलं पाहिजे? शाळा शिकत असताना दहावीला एक घटना घडली. माझ्या आई बी वडील बी असे मोलमजुरी करायला जात होते.
आणि आजच्या सेवापूर्ती कार्यक्रमासाठी आपण सर्व उपस्थित आहात. बहुजन चळवळीतील एक जबरदस्त व्यक्तिमत्व जे सेवेत असतानाही लढत राहिले आणि आता तर ते सेवेनंतरही आपल्यासाठी पूर्णपणे जोमाने लढतील, कारण बहुजनवादी विचारसरणीचा हा प्रखर असा आंबेडकरवादी कार्यकर्ता हा चळवळीचा कार्यकर्ता असल्यामुळे तो फक्त सेवानिवृत्त होत आहे, प्रशासनातून निवृत्त होत आहे, परंतु सामाजिक जीवनात पुन्हा एक वार लढण्यासाठी ते सज्ज आहेत. या ठिकाणी मला आप्पा ठाकूरांची एक कविता या ठिकाणी सादर करावीशी वाटते की आयुष्याशी अजून माझा करार बाकी आहे, आयुष्याशी अजून माझा करार बाकी आहे, मावळताना लखलखण्याचा विचार बाकी आहे. आयुष्याची सकाळ माझ्या घरीच सुंदर गेली, आयुष्याची सकाळ माझ्या घरीच सुंदर गेली, संध्येची मला फिकीर नाही, दुपार बाकी आहे, आयुष्याशी अजून माझा करार बाकी आहे. आधाराने आधाराने कसे बसे मज जगावयाचे नाही, आधाराने कसे बसे मज जगावयाचे नाही, जगण्यासाठी मनात ऊर्जा चिकार बाकी आहे, आयुष्याशी अजून माझा करार बाकी आहे. स्वार्थासाठी स्वार्थासाठी उगाच खोटा करार केला नाही, स्वार्थासाठी उगाच खोटा करार केला नाही, फाटत आलो तरी भरजरी किनार बाकी आहे, आयुष्याशी अजून माझा करार बाकी आहे.
कॉन्डोळेजी, आदरणीय साठे सर, उपस्थित या सभागृहामधील सर्व क्षेत्रामधून आलेले मान्यवर बंधू आणि भगिनी, मला खरोखरच आज आनंद वाटत आहे. आजचा दिवस हा शुभदिन आहे. या शुभदिनी आदरणीय के के जाधव साहेबांचा हा सेवापूर्ती गौरव सोहळा या ठिकाणी खूप चांगल्या वातावरणामध्ये संपन्न होताना मला मनापासून आनंद होतो आहे. के के जाधव साहेब फुले शाहू आंबेडकर यांच्या चळवळीमध्ये काम करतात. त्यांनी.